मित्रांनो, एक छोटीशी चूक जी थेट तुम्हाला स्मशानात पोहोचवू शकते. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. फक्त झोपेची उपेक्षा केल्यामुळे हार्ट अटॅकचा धोका तब्बल 100 पटीने वाढतो असं तज्ज्ञ स्पष्टपणे सांगतात. आज आपण बोलणार आहोत अशाच एका गंभीर पण दुर्लक्षित विषयावर, झोपेचं आरोग्याशी असलेलं अतूट नातं. कारण झोप नाही तर आरोग्य नाही. झोप जर वेळेवर आणि पुरेशी नसेल तर ती आपलं आरोग्य घातक पातळीवर घेऊन जाऊ शकते. झोप ही आपल्या शरीरासाठी तितकीच आवश्यक आहे जितकी अन्न, पाणी आणि श्वास घेणे. झोपेच्या काळात शरीरातील पेशी दुरुस्त होतात, रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते आणि मानसिक स्वास्थ्य टिकून राहतं. यामुळे शरीराची दिनचर्या सुरळीत राहते आणि विविध अवयव नीट कार्य करतात. पण या उलट जर झोपेची वेळ कमी झाली तर शरीराच्या अनेक प्रक्रिया बिघडू लागतात आणि हीच सुरुवात असते गंभीर आजारांची. नंबर 1, झोपेचा अभाव आणि आजारांचा संबंध. प्रसिद्ध लॉन्जिव्हिटी एक्सपर्टचा दावा आहे की झोपेचा अभाव हा आजारांना निमंत्रण देणारा मोठा घटक आहे. लोकांच्या वाढत्या धावपळीच्या जीवनशैलीत झोप ही मागे पडत चालली आहे आणि त्याचे परिणाम फार भयंकर आहेत. झोप पूर्ण न झाल्यास कर्करोगाचा धोका तब्बल 300 पट वाढतो. ही आकडेवारी ऐकूनच अंगावर काटा येतो. कॅन्सरसारखा जीवघेणा आजार केवळ पुरेशी झोप न घेतल्यामुळे आपल्यावर हल्ला करू शकतो. तसंच झोपेचा अभाव म्हणजे हृदयावर सततचा ताण, त्यामुळे हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता लक्षणीय वाढते. अनेक वेळा आपण आरोग्यदायी अन्न खातो, घरगुती उपाय करतो, पण जर झोपेचा योग्य विचार केला नाही तर हे सगळं व्यर्थ ठरू शकतं. झोपेच्या कमतरतेचा परिणाम केवळ कॅन्सर आणि हार्ट अटॅक पुरता मर्यादित नाहीये. मानसिक आरोग्य, स्मरणशक्ती, तणाव पातळी, वजन वाढ, मधुमेह यावरही याचा थेट परिणाम होतो. सतत झोप कमी झाल्यामुळे शरीरात इन्फ्लेमेशन वाढते, ज्यामुळे अनेक क्रॉनिक आजार जन्म घेतात. कामात लक्ष लागत नाही, मूड स्विंग्स होतात, चिडचिड वाढते आणि शरीर थकलेलं वाटतं. या सगळ्याच गोष्टी आरोग्याचं चित्र अधिकच गुंतागुंतीचं करतात. मित्रांनो, तुम्ही दररोज 6 तासांपेक्षा कमी झोपत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी धोक्याचा इशारा आहे. कारण तज्ज्ञ सांगतात की अशा झोपेच्या कमतरतेमुळे कर्करोगाचा धोका 300 पटीने आणि हृदयविकाराचा धोका तब्बल 200 पटीने वाढतो आणि एकदा हे आजार लागले तर कोणताच उपाय उपयोगी पडणार नाही. आपल्या मेंदूला प्रत्येक सेकंदाला जवळपास 11 दशलक्ष बिट्स माहिती प्राप्त होते. या साऱ्या माहितीचं व्यवस्थापन फक्त झोपेच्या वेळीच योग्यरित्या होतं. झोपेचा पहिला टप्पा म्हणजे हलकी झोप, जिथे मेंदू महत्त्वाची माहिती साठवतो आणि उर्वरित विसरतो. ही प्रक्रिया मानसिक स्वास्थ्यासाठी अत्यावश्यक आहे. याच काळात मेंदू ट्रॉमा कंट्रोल म्हणजे मानसिक आघातांपासून पुनरावृत्तीचं काम करतो. झोपेशिवाय या गोष्टी शरीरासाठी आणि मनासाठी प्रचंड धोकादायक ठरतात. मित्रांनो, कितीही पौष्टिक आहार घ्या, सुपरफूड्स खा, महागडे सप्लिमेंट्स वापरा, जर झोपेचं वेळापत्रक बिघडलेलं असेल तर हे काहीही कामाचं नाहीये. व्यायाम करताय पण झोप कमी असेल तर तुमच्या शरीराला त्या मेहनतीचा फायदा मिळणार नाही, कारण झोप म्हणजे शरीराच्या दुरुस्तीचा काळ असतो.
झोपेच्या कमतरतेमुळे शरीरात तणाव वाढतो, हार्मोन्स असंतुलित होतात आणि रोगप्रतिकारक शक्ती खालावते. यामुळे कर्करोग आणि हृदयविकार यांसारख्या आजारांना निमंत्रण मिळतं. आता मित्रांनो, शांत झोप लागावी यासाठी काही सोपे उपाय जाणून घेऊया. मित्रांनो, कित्येक लोक रात्री बेडवर जरी गेले तरी डोकं शांत होत नाही, झोप काही केल्या लागत नाही. अशा वेळी झोपेची गोळी नव्हे तर हे 6 नैसर्गिक उपाय वापरून बघा, लगेच झोप लागेल आणि तीही शांत. उपाय क्रमांक 1, दुपारी 4 नंतर कॅफिन आणि अल्कोहोल टाळावे. कॅफिन आणि अल्कोहोल यांसारख्या पदार्थांमुळे झोपेची नैसर्गिक लय बिघडते, कारण हे मेंदूला सतत सतर्क ठेवण्याचे सिग्नल देतात आणि melatonin या झोपेस मदत करणाऱ्या हार्मोनच्या निर्मितीवर परिणाम करतात. त्यामुळे जर तुम्हाला रात्री वेळेवर आणि शांत झोप हवी असेल तर दुपारी 4 नंतर चहा, कॉफी, सॉफ्ट ड्रिंक किंवा अल्कोहोल यांचे सेवन टाळणे आवश्यक आहे. उपाय क्रमांक 2, झोपण्याच्या 2 तास आधी स्क्रीनपासून दूर राहा. मोबाईल, टीव्ही, लॅपटॉप यांसारख्या डिजिटल उपकरणांमधून उत्सर्जित होणारा निळा प्रकाश मेंदूला अजून झोपायचं नाहीये असा सिग्नल देतो, ज्यामुळे झोपेचं नैसर्गिक चक्र बिघडतं आणि मेलॅटोनिनची निर्मिती कमी होते. त्यामुळे रात्री झोपण्याच्या किमान 2 तास आधी हे गॅजेट्स बाजूला ठेवून स्क्रोलिंग थांबवणं आणि मन शांत करणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून झोप लवकर आणि गाढ लागेल. उपाय क्रमांक 3, ध्यानधारणा करा. रात्री झोपण्यापूर्वी केवळ 5 ते 10 मिनिटे डोळे बंद करून ध्यान केल्याने मनातील सतत चालणाऱ्या विचारांचा कोलाहल शांत होतो आणि मेंदू रिलॅक्स मोडमध्ये जातो. हे मानसिक शांतता मिळवण्याचं एक प्रभावी साधन आहे, जे शरीराला झोपेसाठी नैसर्गिकरित्या सज्ज करतं आणि झोप लागण्यासाठी लागणारा वेळही कमी करतं. उपाय क्रमांक 4, खोल श्वास घ्या. झोप चांगली लागण्यासाठी 4-7-8 श्वसन पद्धत ही एक अत्यंत प्रभावी आणि सोपं तंत्र आहे. यामध्ये 4 सेकंद श्वास घेणे, 7 सेकंद श्वास रोखून ठेवणे आणि 8 सेकंद श्वास सोडणे यांचा समावेश होतो. ही श्वसन प्रक्रिया मेंदूला आणि शरीराला रिलॅक्स मोडमध्ये आणते, हृदयाचे ठोके मंदावते आणि तणाव कमी होतो. त्यामुळे मन शांत होते आणि झोप लवकर व सखोल लागते. उपाय क्रमांक 5, melatonin वाढवणारे पदार्थ खा. चेरी, केळी, बदाम आणि अक्रोड यांसारखे अन्नपदार्थ नैसर्गिकरित्या melatonin या झोपेस मदत करणाऱ्या हार्मोनची पातळी वाढवतात. त्यामुळे झोप येण्याची प्रक्रिया सुलभ होते. झोपण्याच्या सुमारे 1 तास आधी हे पदार्थ थोड्या प्रमाणात खाल्ल्यास मेंदू अधिक शांत होतो, शरीराला विश्रांतीची तयारी होते आणि मग झोप लवकर लागते. उपाय क्रमांक 6, झोपण्यापूर्वी बेडरूममध्ये अंधार करा. मित्रांनो, झोपायला जाण्यापूर्वी लाईट बंद करणे अत्यंत आवश्यक आहे, कारण अंधाराच्या वातावरणात melatonin या झोपेस मदत करणाऱ्या हार्मोनची निर्मिती ही नैसर्गिकरित्या वाढत असते. प्रकाश असल्यास मेंदूला अजून जागं राहण्याचा सिग्नल मिळतो त्यामुळे झोप उशिरा लागते किंवा खंडित होते. अंधार शरीराला आणि मनाला झोपेसाठी योग्य वातावरण तयार करून देतो. म्हणून झोपायच्या आधी खोलीत शांतता आणि अंधार ठेवणं ही सवय चांगली झोप मिळवण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरते. मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असणार. अशाच प्रकारच्या आरोग्यवर्धक कंटेंट्सकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.